यानंतर अजून एक व्यक्तिमत्व आपल्या समोर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी येत आहे, ज्यांनी अगदी त्यांच्या खांद्याला खांदा लावून जवळपास वीस बावीस वर्ष आपल्या या कलेश्वर दशावतार नाट्य मंडळाला दिली आणि आजही जे उत्कृष्ट खलनायक म्हणून ज्यांची ख्यातिकीर्ती आहे असे आपले संतोष रेडकर. गोवा वायपळीवरून सुमित बिंबलकर सन्माननीय या ठिकाणी उपस्थित आहेत. सुमित मराठे, आपल्याला विनंती राहील कृपया आपण व्यासपीठावर यावं. आपण यानंतरचे बोल असतील संतोष रेडकर यांचे.
सुमित मराठे व्यासपीठावर या. दशावताराचं आराध्य दैवत श्री गणपती गजानन याला नमस्कार करतो. जी भूमी ज्या देवासाठी निर्माण झाली नेरूर, त्या कलेश्वराचरणी नतमस्तक होतो आणि माझ्या राजाचे जे चाहते इथं उपस्थित झाले आहेत या सर्वांना नमस्कार करतो. रसिक हो, मी जे बोलतोय ना ते त्यांचंच आहे, म्हणजे लोकराजा सुधीर कलिंगण यांचंच आहे. काय बोलणार, त्यांना जाऊन आज एक वर्ष झालं आणि हा जो दिवस आहे हा वैयक्तिक माझ्यासाठी तरी, संतोष रेडकरसाठी तरी हा काळा दिवस आहे. असा दिवस पुन्हा कधीच येऊ नये असं मला वाटतं, कारण गेली तेहतीस वर्ष मी दशावताराच्या रंगभूमीवर काम करतो, पण खरा अर्थ केव्हा निर्माण झाला माझ्या भूमिकेला, संतोष रेडकरला, तर जेव्हा मी लोकराजा सुधीर कलिंगण यांचा हात धरला. मामा मोची माडकर नाट्यमंडळामध्ये माझी सुरुवात झाली, त्यानंतर आजगावकर दशावतार नाट्यमंडळामध्ये मी गेलो. नऊ वर्षाचा प्रवास, त्या प्रवासात कुणीच मला ओळखलं नाही. संतोष रेडकर ही व्यक्ती कुणाला माहीतच नाही. पण रत्नाची पारख करण्यासाठी रत्न पारखी लागतो. तशीच माझी एक छोटीशी भूमिका माझ्या लोकराजाने पाहिली आणि त्यांच्या मनात ठसलं की संतोष रेडकर आपल्याला हवा आहे.
त्यांनी मला आपल्या मंडळात म्हणजे चंदवनकर दशावतार नाट्य मंडळ या मंडळात ते होते. संचालक आमचे श्री यशवंत काका होते. तिथं मला आणलं आणि त्या दिवसापासून जो माझा प्रवास सुरू झाला तो इथपर्यंत मी कधीही थांबलो नाही. गेल्या संपूर्ण वर्षात अनेक वेळा मला बोलण्याची संधी मिळाली व्यासपीठावर, पण मी राधा राजाविषयी एकही शब्द कधीही बोललो नाही. फक्त गेल्या वर्षी कंठमणी या अल्बमचं नूतनीकरण करताना मी चार शब्द बोललो होतो. मी का बोललो नाही? कारण हे जे बोलतोय ते मी त्यांचंच बोलतो.
आता ते खाली जाऊ.
एक विषय सांगतो तुम्हाला बोलता बोलता. मला खूप बोलण्याची सवय आहे. माझ्या हातात माईक मिळाला ना की मी खूप बोलतो, भान ठेवत नाही. व्यासपीठावर कोण बसले आहेत, वातावरण काय आहे, मी कधीच बघत नाही, मी बोलत राहतो. हा वक्ता म्हणून माझा एक वाईट स्वभाव आहे, मला सवय. पण ज्यावेळी मी बोलत असतो ना, त्यावेळी ज्यावेळी मी बोलत होतो त्यावेळी मागून एक आवाज यायचा, चल. हा माझ्या राजाचा असायचा. तेव्हा मला कळायचं की मी चुकतोय, बाजूला जातोय, आणि मी माईक सोडायचो. रंगभूमीवर काम करताना अनेक वेळा अनेक वेळा आम्ही भांडलो. रंगमंचावर अर्धा अर्धा तास संघर्ष केला, तरी पण कधीतरी चुकलो की समोरून हे, मग मला कळायचं की मी चुकतोय. असं मला शिकवलं. दशावतार काय असतं इथं कळलं. आता सुद्धा आमचा विषय झाला की पुढे कार्यक्रम असताना वक्त्यानं किती बोलावं त्याला मर्यादा असते. आणि मी तर तेहतीस वर्ष नाटकात काम केलंय. मेकअप केल्यानंतर तास तास दशावतारी कलाकार बसतात, कंटाळा येतो, वक्ते बोलत असतात, मेकअप उतरतो, ठरलेलं असतं ते होत नाही, रंगमंचावर मग सुकसुकाट पसरतो. माझा अनुभव आहे. आज मला इथं येण्याची इच्छा फक्त केवळ माझ्या राजासाठीच निर्माण झाली. देवगडला माझं शूट सुरू होतं.
तिथून लवकरात लवकर सगळं आवरलं आणि मी वाटेला लागलो. मंडळी, मी एवढा मोठा कलाकार नाहीये. चित्रपट केले ते सुद्धा आदरणीय लोकराजा सुधीर कला सुधीर कलिंगणमुळेच मिळाले. पहिला चित्रपट घाऊ मला असला हवा हा सुधीर कलिंगणमुळेच मला मिळाला आणि तिथून माझा चित्रपटांचा प्रवास सुरू झाला. कारणही आहे तसंच, सुवर्ण जेव्हा तापवलं जातं, अग्नीत परीक्षा दिली जाते, तेव्हा ते सुवर्ण होतं. परिसाच्या सान्निध्यात गेल्यानंतर लोखंडाचाही सुवर्णच होतं. इथं परिस आदरणीय श्री सुधीर कलिंगण आणि त्यांचे दोन सुपुत्र सिद्धेश आणि कौस्तुभ. अरे जिथं परिसातूनच निर्माण झालंय त्याला तापवण्याची काय गरज आहे? आता वक्त्यांनी खूप बोलले, कौतुक झालं. मी तर या दोन मुलांना लहानपणापासून ओळखतो. त्यांच्यावर त्यांच्या आईनं केलेले संस्कार, वडिलांना केलेले संस्कार कधीही वाया जाणार नाहीत, याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आज दशावतारामध्ये अनेक कलाकार आहेत, अनेक छबी आहेत, अनेक जण आपली कला सादर करतायत, हजारो मंडळ तयार झाली आहेत, हजारो कलाकार तयार झाले आहेत. माझ्या दशावतारी कला कलाकार कलाकारासाठी अनेक चाहते तयार झालेले आहेत. तरी सुद्धा आदरणीय लोकराजा श्री सुधीर कलिंगण ही पोकळी कधी भरून येणार नाही, कधीच नाही. कारण असा राजा होणे नाही. अहो, जेव्हा मूर्तिकार दगडाची मूर्ती बनवण्यासाठी घेतो ना, तेव्हा तो दगड पारखतो, तो निरीक्षण करतो त्या दगडाचं, या दगडाला टाकीचे घाव सोसता येतील का? तोच दगड तो निवडतो आणि त्याच्यावर घाव घालतो आणि सुंदर मूर्ती बनवतो. तसा हा एक दगड होता, तो दगड माझ्या राजानं निवडला, त्याच्यावर घाव घातले आणि त्याची मूर्ती तयार केली. म्हणून एक मंदिर मिळालं आणि ते मंदिर म्हणजे माझी लोककला दशावतार. आणि त्या मंदिरात सजलो, फुललो, अभिनय केले.
आणि लोकांनी आम्हाला डोक्यावर घेतलं, मला नाही, माझ्या लोकराजाला. संतोष रेडकरने जे दशावतार केलं त्याचं जर श्रेय द्यायचं असेल ना, मला बिलकुल देऊ नका, माझ्या राजाला द्या. कारण प्रत्येक गोष्ट त्यानं मला शिकवली. नुसतं दशावतारच नाही शिकवलं, कसं बोलावं, कसं चालावं, कसं उभं राहावं, व्यवहार कसे करावे, हे सर्व शिकवलं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला पटेल न पटेल, कारण ती न पटण्यासारखी आहे, पण ती सत्य आहे. मी आज खोटं बोलणार नाही. आदरणीय लोकराजा सुधीर कलिंगण हे ज्यावेळी मी त्यांच्या बरोबर आलो त्यावेळी ते व्यासपीठावर कधीच बोलत नव्हते, व्यासपीठावर बोलायला जात नव्हते. प्रत्येक वेळी मला सांगायचे, संत्या तुझा तू बोल. आणि याचे साक्षीदार आहेत आदरणीय यशवंत काका. कधी बोलायला जात नव्हते. मी नाही बोलणार, मी फक्त नाटकामध्ये बोलू शकतो. मग मी सांगत होतो, मालक तुम्ही पण नाही बोललात तर कसं चालेल, तुम्हीच तर बोलायचं. आणि मी मग कधीच व्यासपीठावर जात नाही, त्यांनाच पाठवत होतो. आणि त्यानंतर अशी प्रगती झाली की माझा लोकराजा सुधीर कलिंगण बोलायला उभा राहिल्यानंतर किती ते वक्ते असू दे, आमदार, खासदार, मोठमोठे लेखक, कवी, त्यांची बोलती बंद व्हायची, कारण त्यांच्या रक्तातच ते होतं. तो माणूस निर्माण झाला होता तो केवळ कलाकार म्हणूनच, आणि गेला तो सुद्धा कलाकार म्हणूनच. त्यांना पाहणारे अनेक लोक आहेत, अनेक चाहते आहेत, त्यांच्या जवळचे आहेत, त्यांच्या दूरचे आहेत. मला सांगा, कधी असा एक दिवस तुम-, तुमच्या समोर आला का सुधीर कलिंगण या व्यक्तीनं इस्त्री शिवाय शर्ट घातला, पॅन्ट घातली नाही? मंडळी, आणि एक किस्सा सांगतो, कारण याला वेगळं आहे, कारण अजूनही एक दोन व्यक्ती यायचे आहेत, माझे कलाकार तिथे रंगलेले आहेत, मार्गप्रतीक्षा करतायत, कार्यक्रम थोडा खाली जातोय, तरी पण काही गोष्टी बोलल्याशिवाय कळत नाही. एक कप चहा हा चित्रपट जेव्हा कोकणात आला, माझी निवड झाली, एस टी ड्रायव्हरच्या भूमिकेसाठी मला बोलवण्यात आलं, मी गेलो, शूटिंग सुरू झालं आणि मला मॅडमने सांगितलं, सुमित्रा भावेने, की रेडकर एस टी ड्रायव्हरचे कपडे हवे आहेत. मी खुश झालो, म्हटलं माझ्या मालकाचे. मी आलो मालकांना म्हटलं मला एस टी ड्रायव्हरचे कपडे हवे आहेत. हरकत चांगले कपडे काढून दिले, ते कपडे घेतले, मी सेटवर गेलो, कणकवलीला शूटिंग चालू होतं डेपोमध्ये, कपडे वगैरे घातले आणि उभा राहिलो. एवढ्या डायरेक्टर आमच्या आल्या, म्हणजे मॅडम आल्या आणि बघितलं, रेडकर इकडे.
तुम्हाला मी ड्रायव्हरचे कपडे सांगितलेले. हो म्हटलं मॅडम ड्रायव्हरचेच आहेत. अहो हे साहेबांचे कपडे आहेत, एस टी ड्रायव्हरचे आहेत. अहो म्हटलं माझ्या मालकाचे कपडे आहेत, सुधीर कलिंगण ती ते ओळखत होते त्यांना बऱ्यापैकी, कारण त्याच्या अगोदर आम्ही चित्रपट केलेला. हो मला असला हवा, ते तुमच्या मालकाचे आहेत, तुमच्या ड्रायव्हरचे आहेत, पण माझ्या चित्रपटातल्या एस टी ड्रायव्हरचे नाहीत. तेव्हा ते कपडे उतरा, दुसरे कपडे घाला. एवढा राजासारखा राहणारा माझा राजा आज जर दशावतारात नाही तर ते दशावतार वाटेल का हो? माझ्या राजाचा शब्द जर दशावतारात नाही तर ते दशावतार सजेल का हो? नाही. तुम्ही विचार करा, हा कार्यक्रम श्रद्धांजलीचा आहे. गेल्या संपूर्ण वर्षात असा एक गाव नाही, असा एक प्रांत नाही, असं एक घर नाही जिथं लोकराजा आदरणीय सुधीर कलिंगण यांचं नाव नाही. अनेक नेते झाले, त्यांनी आपली नावं महाराष्ट्राच्या, भारताच्या इतिहासात लिहिली, पण ती वाचण्यापुरती होती. पण महाराष्ट्राच्या काळजावर ज्या माणसानं नाव लिहिलं तो माणूस म्हणजे आदरणीय लोकराजा सुधीर कलिंगण. माझ्यासाठी देव आहे, दशावतारी सर्व कलाकारांसाठी देव आहे आणि रसिकांसाठी सुद्धा आहे. म्हणून मी एकच सांगतो, कारण लोकराजा सुधीर कलिंगण यांचे औषध आदरणीय सिद्धेश कलिंगण, कौस्तुभ कलिंगण यांनी जो डोलारा सांभाळलाय तो योग्यरित्या हाताळत आहे. ते केवळ त्यांच्या मंडळामध्ये असणारे सर्व कलाकार, या कलाकारांनी शेवटपर्यंत साथ दिली म्हणून सांभाळत आहे. कारण कुठलाही मालक, कुठलाही चालक एकटा काही करू शकत नाही. त्यांच्या बरोबर असणारे जे कलाकार असतात ना, त्या कलाकारांची साथ असते तेव्हाच ते मंडळ चालतं. आणि ते माझ्या दशावतारी कलाकारांनी पटवून दिलं की ज्यावेळी दशावतारी कलाकाराची बाजू पडती होईल त्यावेळी ते आम्ही सावरू. म्हणून लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्य मंडळामध्ये जेवढे कलाकार, चालक, मालक, कलाकार आणि सहाय्यक या सगळ्यांचे मी जाहीर आभार मानतो आहे.
कारण जेव्हा दशावतारी कलाकार एकत्र येतो तेव्हा त्याची ताकद कळते. मी दशावतार सोडलं, दशावताराला पूर्णविराम दिला, मी दशावतार रंगभूमी सोडली, पण मी माझ्या दशावतारी कलाकाराला सोडलेला नाही. त्याचं कारण दशावतारामध्ये एक हेल्पर, एक गडी म्हणून आलो आणि एक खलनायक म्हणून राहिलो, ते के तो केवळ आदरणीय सुधीर कलिंगणमुळे. पण दशावताराची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आजही बिकट आहे. आज हजारो चाहते आहेत, हजारो हात पुढे येत आहेत, अनेक माध्यमातून दशावताराची प्रसिद्धी होते आहे. यूट्यूब म्हणा, पत्रकार म्हणा किंवा अनेक माध्यम आहेत, पण दशावतारी कलाकार अजूनही माग आहे. या संधीचा फायदा घेऊन मी एकच सांगू इच्छितो, सुधीर कलिंगण या व्यक्तीनं आपलं सारं जीवन जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत ज्या दशावतारात झोकून दिलं, माझा राजा त्याच दशावतारात, त्याच वेशात, त्याच आवेशात गेला. ती माझी कोकणची लोककला सामान्य नाही, असामान्य आहे. चित्रपट, मालिका, व्यावसायिक नाट्य ही सगळी फिकी आहे, कारण मी अनुभव घेतला. चित्रपट केले, आता सध्या मालिका करतो. रंगमंचावर काम करणारा कलाकार व्यावसायिक नाटकातील तो पाठांतर करून बोलतो. नवीन नाटक असलं तर प्रॉम्प्टर असतात. चित्रपटामध्ये काम करणारा कलाकारही तेच करतो, पण माझा दशावतारी कलाकार ते करत नाही. तो काळजातून बोलतो, तो चेहऱ्यावरून बोलतो, तो आपल्या अभिनयातून बोलतो. मग माझा दशावतारी कलाकार एवढा माग का? रसिकहो, तुम्ही जन्माला आल्यापासून, कळू लागल्या दिवसापासून नाटकं पाहतात, म्हणून तर आता आला आहात. तुमच्या आताही लक्षात येईल, बसल्यानंतर तुम्ही हसता, रडता, तुम्हाला राग येतो, सर्व रंग तुम्हाला दिसतात. काय आहे इथं? काहीच नाही. मग ही गणपती गजाननाची कृपा आहे, ही माझ्या कलेश्वराची कृपा आहे. मंडळी, मी सुरुवातीला सांगितलं मी खूप बोलतो, आताही बोलतो, याला कारण आहे, मी थांबणारच होतो. माझे कलाकार आहेत, एक वक्ते यायचे.
कलेश्वर हे नाव घेतल्यानंतर तुमच्या मनालाही समाधान वाटेल. मी तर आरोस गावचा, माझा गिरोबा आणि माझा कलेश्वर. इथं आल्यानंतर एकोणीस म्हणजे आता त्याच्यानंतर तीस वर्ष, तीन वर्ष मागं पडली, एकवीस वर्षापूर्वी, बावीस वर्ष एकवीस बावीस वर्षापूर्वी जेव्हा मी नेरूर गावात आलो, कलेश्वर चरणी नतमस्तक झालो, त्यावेळेपासून आतापर्यंत मी मागं वळून नाही पाहिलं. त्या कलेश्वरानं मला साथ दिली, माझ्या गिरोबानं मला साथ दिली आणि त्याच्या भूमीतील आदरणीय सुधीर कलिंगण यानं पुढे नेलं. मग आताही तोच प्रकार बघा, कलेश्वराची मला साथ आहे. ज्या मालिकेत मी काम करतो, छोट्या बाईची मोठी स्वप्न, त्या मालिकेतील प्रमुख कलाकारही रुची नेरुरकर याच गावातील आहे. आज महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतात रुची नेरुरकर हे नाव प्रसिद्ध झालेलं आहे. कारण हे माध्यमं लहान नसतात हो, ही मोठी असतात. मग ते कुणामुळे झालं? रुचीमुळे झालं? नेरुरकर कुटुंबियामुळे झालं नाही, ते कलेश्वरामुळे झालं. कारण कलेश्वराचा वरद हस्त तुमच्या मागे आहे. अरे जिथं मी परगावात नाही, माझ्या मागे आहे, मग तुम्ही त्याच्या भूमीत राहतात, मग तुमच्या मागे नाही का? दशावतारामध्ये मला नेरूरच्या रत्नानं सांभाळलं, सुधीर कल कलिंगणनं सांभाळलं आणि आजही चित्रपटसृष्टीमध्ये नेरूरचंच एक रत्न मला सांभाळत आहे, आदरणीय रुपेश नेवगी सर, ते माझ्याबरोबर काम करते. आजचा प्रसंग सांगतो. मला इथं यायचं होतं, एक दोन सीन घ्यायचे होते. डायरेक्टरांनी मला सांगितलं, रेडकर तुम्हाला तीन वाजल्याशिवाय तुमचा सीन सुरू होणार नाही, कारण एक मुलगी पडली आहे, त्या मुलीला आम्ही रिक्षेनं हॉस्पिटलमध्ये नेतोय असा सीन होता. फक्त रिक्षा घेऊन जायचं आहे आणि ती मुलगी तीन वाजता येणार होती. मी नेवगी सरांना म्हटलं, सर मोठी कुचंबणा होते, मला नेरूरला जायचं आहे, काहीतरी करा. नेवगी सर म्हणाले बघतो. नंतर जाऊन ते त्यांना भेटले आणि तुम्हाला काय करायचं आहे हो, रिक्षेतून पाशिंगच आहे ना, मग डमी बसवा ना. ओके.
बारा वाजण्यापूर्वी माझं पॅकअप झालं, माझं काम संपलं. ही ताकद आहे कलेश्वरात. तुम्ही मनानं ठरवलं ना काही करू शकता कलेश्वराच्या जीवावर. मी सांगतो छाती ठोकपणे, कलिंगण कुटुंबियांच्या मागं कलेश्वराचा वरदहस्त आहे असं म्हणतात नाही, सत्य आहे. पण मी म्हणतो पूर्ण नेरूर गावावर कलेश्वराचा वरदहस्त आहे. अशी एक वाडी दाखवा नेरूर गावात, तिथं कलाकार नाही. <laughs> अहो, पूर्ण नेरूरच कलाकारांना भरलेलं आहे, म्हणून तो कलेचा आगर आहे. मंडळी, काय बोलावं काय करावं हे काही सुचत नाही, कारण मी फक्त उभा राहिलोय तो श्रद्धांजलीसाठी. तेव्हा आता मी आता मी थांबतो. माझे लोकराजा आदरणीय सुधीर कलिंगण यांच्या पवित्र आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझं बोलणं थोडं वाढलं म्हणून मी पुन्हा क्षमा मागतो. मला बोलण्याची संधी आदरणीय कलिंगण कुटुंबियांनी दिली त्यामुळे त्यांचे आभार मानतो, सर्व रसिकांचे आभार मानतो. आणि जसं माझ्या लोकराजावर प्रेम केला तसंच त्यांच्या दोन्ही सुपुत्रावर प्रेम करा, त्या दोघांनाही अशीच साथ द्या अशी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय दशावतार.